फोर जी तंत्रज्ञानयुक्त ई पॉज मशीनच्या माध्यमातून आता रेशन धान्य वितरण केलं जाणार आहे. Kolhapur जिल्ह्यासाठी एक हजार सहाशे सत्तर नवीन ई पॉज मशीन मिळाली आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या हस्ते नवीन ई पॉज मशीन रेशन धान्य दुकानदारांना आज वितरित करण्यात आली. रेशन धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी ई पॉज मशीनवर संबंधित लाभार्थ्याच्या हाताच्या बोटांच्या ठशांची पडताळणी करण्याची प्रक्रिया दोन हजार चौदा सालापासून सुरू झाली. सध्या फोर जी आणि फाईव्ह जीचा जमाना आहे. अशा परिस्थितीत टू जी दर्जाची ई पॉज मशीन अडचणीची ठरत होती. त्यामुळे किमान four G e P O S machine मिळावीत अशी मागणी रेशन दुकानदारांनी केली होती. या मागणीची दखल घेऊन शासनानं फोर जी तंत्रज्ञानयुक्त ई पॉज मशीन दिली आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या हस्ते Kolhapur जिल्ह्यातील रेशन दुकानदारांना आज ई पॉज मशीन वितरित करण्यात आली. कष्टकरी वर्गाच्या बोटाचे ठसे स्पष्ट उठत नव्हते, त्यामुळे पडताळणीत अडथळे येऊन संबंधित लाभार्थ्यांना धान्य देताना अडचणी निर्माण होत होत्या. आता नव्या मशीनमध्ये डोळे स्कॅन करण्याची सुविधा आहे, त्यामुळे हाताच्या ठशाची पडताळणी करता आली नाही म्हणून रेशन धान्यापासून संबंधित लाभार्थी वंचित राहणार नाही.
सरकारने नव्यानं फोर जीची मशीन उपलब्ध करून देण्या देण्यात आलेलं आहे. हे फोर जीचे मशीनमध्ये आणखीन सुविधा वाढवलेल्या आहे. त्यामध्ये त्याच्यामध्ये आय स्कॅनरद्वारे जे शारीरिक कष्टाचे काम करणारे कार्डधारक आहेत, ज्यांचं थंब येत नाही किंवा अंगठा येत नाही म्हणून त्यांना धान्य मिळत नव्हतं, त्यांना परत पाठवलं जात होतं, तर त्या लोकांना आय स्कॅनरद्वारे त्यांचं आयडेंटिफिकेशन होऊन त्यांना आपण धान्य रेशन धान्य दुकानामधून त्यांना आपण आता धान्य उपलब्ध करून देऊ शकणार आहे. त्यामुळे हे जे मशीन आहे हे अत्यंत उपयुक्त हे कार्डधारकांच्या दृष्टीनं झालेलं आहे.
Kolhapur जिल्ह्यातील काही गावात पुरेशी इंटरनेट सुविधा नाही. अशा गावातील गरिबांना रेशन धान्य देण्याची व्यवस्था प्रशासन आणि रेशन दुकानदार कशी करणार असा प्रश्न यानिमित्तानं उपस्थित होतोय. ई पॉज मशीन वितरण प्रसंगी गजानन हवालदार, राजेश मंडलिक, इंदुमती मिरजकर, स्वाती सूर्यवंशी, अशोक सोलापुरे, दीपक शिराळे उपस्थित होते.